तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना तो मी पूर्ण साचा केल्याच्या नंतर करतोय आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे ते म्हणजे आपण जिगडचा जो साचा आहे ना तो कसा बनवतात याचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, जेणेकरून चांगली माहिती मिळेल आणि तुम्ही पण असे जे साचे आहेत ते तुम्ही आरामात बनवू शकता. हा मी 20 ग्रॅमचा साचा बनवलेला आहे, याचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही एकदम काळजीपूर्वक आणि एकदम लक्ष देऊन बघा, काहीच थोडं पण पुढं पाठी करू नका, नाहीतर तुमची माहिती मिस होईल आणि मग गडबड होईल सगळी. थोडासा व्हिडिओ मोठा असणार आहे, अंदाजे 10 ते 15 मिनिटाचा असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूर अशा आपल्याला कमेंट आल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये की जिगडचा साचा बनवून द्या, तर आज आपल्याला तोच व्हिडिओ बघायला मिळणार आहे आपल्या ह्या चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, मी परेश गायकवाड घेऊन आलो तुमच्यासाठी आज PG fishing and cooking या यूट्यूब चॅनलवर आणखी एक नवीन व्हिडिओ. आणि भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की जे जिगड आहेत त्यांचा साचा बनवून दाखवा. तर याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते लागणार आहे म्हणजे एमसील. हे बघा की कुठलीही घ्या तुम्ही, एमसील आहे आणि जिगड जे असतील ते नवीनच घ्या. हो, हा एक 20 ग्रॅमचा आहे आणि हा आहे 10-15 ग्रॅमचा, 20 ग्रॅम आणि 15 ग्रॅम. आणि एक तार घेतले, हिचा उपयोग कशासाठी आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि शक्य झाल्यास असा माचीसचा खोका वगैरे काहीतरी घ्या. त्यासाठी आपलं पहिलं काय करायचं आहे, अशा एमसील येतील हे तुम्हाला माहितीच आहे. एमसीलच्या नंतर काय करायचं, मी 2 कवर घेतलेत. हा चांगला मळून घ्यायचा आहे, असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करतो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, आता आपल्याला काय लागणार आहे ते म्हणजे तेल. एकदम थोडंसं घेतलं, दिसत पण नसेल, 2-3 थेंबाचं तेल लागते आपल्याला, जास्त नाही लागत. आणि हे तेल आपल्याला काय करायचं आहे, जिगडला पहिले लावून घ्यायचं आहे. बघा, असं बोटावर घ्यायचं, पूर्ण लावून घ्यायचं, फक्त शिशालाच घ्यायचं लावून. हा जो शिसा आहे ना जिगडचा, यालाच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता हे आपण एमसील जे मळून झाले आपलं, हे असा माचीचा जो खोका असेल त्यात घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो आकार आहे ना तो व्यवस्थित दिसेल. मी पहिले एकच बाजू करतोय. हो, 10 रुपयाची वस्तू आहे पण भरपूर कामाचे आहे, आपले भरपूर पैसे वाचवणार आहे. ते बघा, हा झाला आपला साच्याची एक बाजू. आता ह्याचं काय करायचं आहे ते दाखवतो. हा माचीस मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात धावडवू नका. फॉरवर्ड केलात तर तुमच्याकडून भरपूर अशी माहिती जाईल आणि मग नंतर बोलाल कसं केलं कमेंट करून. तर व्हिडिओ बघा पूर्ण, म्हणजे मला परत सांगायची गरज नाही लागली पाहिजे. हे बघा, हा असा झाला. त्याच्यानंतर याच्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे तेल कशासाठी लावतात, याच्यावर आपल्याला नंतर परत दुसरा पण साचा टाकायचा आहे. खरं तर आणखी पातळ करायचा होता मला, पण थोडाच होता आणि हे आपल्याला थांबावं लागणार आहे ना, त्याच्यामुळे जो आहे तो एक ह्याच्यातच करून टाकूया. तर हा बघा, हा आहे 6x0चा हुक आहे आपला, हा लावणार आहोत. ह्याच्यात आपल्याला थोडी आणखी याची लांबी वाढवायला लागणार आहे, म्हणून ते हे व्यवस्थित लेवल करून घ्यायची पहिले. हे बघा, हे तेल लावून झालंय, परत एकदा लावतो जेणेकरून हा मस्त वारा सुटला. हा जो आपला जिगड लावलाय तो आरामात निघेल यातून. हे बघा कसा ठेवला बघा, असा ठेवलाय. आणि हा जो आपण लावणार ना तो बरोबर ह्याचे अर्धा गेला पाहिजे, म्हणजे हे बघा एवढा, हे जे सेंटर आहे ना इथपर्यंत अर्धा, ह्या टोकापर्यंतच गेला पाहिजे. यासाठी आपल्याला हे दाबायचं आहे बरोबर. आणि बघा दाबून झालाय. आता याची लेवल करायची आपल्याला. आता हे तार कशासाठी घेतलंय हे पण आपल्याला मी सांगतो.
हे बघा, हे तर लावून झालंय, बघू शकता. हा, हे लावून झालंय, असं बरोबर अर्धा लावलाय. ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर आपल्याला हा सुकल्याच्या नंतर दुसरी एक डाय येणार आहे. मग ही जेव्हा डाय आपण ठेवू तेव्हा हलायला नको ती, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे होलं मारायचे आहेत, बघून घ्या. अशी मी 4 होलं मारून घेतो. हे बघा, अशी 4 होलं मारलीत. ह्यात इथं तुम्ही पेन पण वापरू शकता, तार काही घ्या, टूथपिक घ्या, माचीसची काडी घ्या, जे काय तुम्हाला चांगलं वाटेल ते घ्या. हे बघा, हे झाले. आता प्रश्न असा आहे की शिसा ओताचा कुठून, तर त्यासाठी बघा आपल्याला हे वरून एक होल दिलेलं असतं, हा, आणि एक खाली इथून पण आपण करू शकतो. मग आपल्याला कुठून चांगलं वाटेल तिथून करायचं आहे, ते तुम्ही ठरवा तुम्हाला कुठून करायचं आहे. आणि बघा इथून जेव्हा, कारण प्रत्येक झिगडचं जे हा स्नॅप लावायचा आहे ना तो वेगवेगळा असतं, काही ह्याचं वरती असतं, हा काही थोडा खाली असतं. तर 4x0, 5x0, 6x0 ह्यात थोडंसं अंतरामध्ये फरक असतं. त्याच्यामध्ये तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, ही जी वरची साईड आहे ना ती थोडी वाढवायची आहे. तर कशी वाढवायची ते पण दाखवतो. हा बघा, ही आपली डाय बघा, अशी डाय दिसणार आहे. आणि आता ही मी साईड आहे ना ही वाढवतो. ह्याच्यासाठी आपल्याला वरती असं थोडं वाढवायचं, कारण प्रत्येक हुकचा जो डाय असतो तो वेगळा असतो, मस्टर्डला वेगळा असेल, VMCला वेगळा असेल. तुम्हाला कुठला, हा BKKचा हुक आहे, त्याच्यामुळं कुठला तुम्हाला हुक अवेलेबल होईल त्याच्यावर आपल्याला साचा बनवायचा. म्हणून हे सगळं जे साचा आहे हे ह्याच्यामध्ये तुम्हाला होऊन जाईल. हे पूर्ण असं प्लेन करायचं आहे. हे बघा, आणि आता शिसा ओतण्यासाठी आपल्याला जागा करावीच लागेल. मग ती शिसा ओतण्यासाठी जागा आपण इथूनच करणार आहोत जवळून. तर एकदा फिनिशिंग करून घेतो परत. तर ही झाली आपली शिसा ओतण्यासाठी जागा. परत एकदा जिगड्यात टाकून घेतो. हे बघा, आता हा जिगड मी याच्यामध्ये असाच ठेवणार आहे हे सुकेपर्यंत. याचं कारण सांगतो की हे एमसील आहे तर नरम आहे, मग ते कुठं असं फाकायला नको, काय व्हायला ना, हलायला नको, साच्याची आपली वाट नको लागायला, त्याच्यामुळे मी हा याच्यात टाकून घेतला आहे. आता याचा दुसरा जो भाग आहे ना तो आपण हा सुकल्याच्या नंतरच बनवू. आता पण मी बनवू शकतो, पण व्हिडिओ बनवते त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित आलं पाहिजे बनवता, त्याच्यामुळे मी हा अर्धाच दाखवते आता. आणि नंतर मग आपण ह्याचा जो पुढचा भाग आहे तो कसा बनवतो ते दाखवतो. हे आपल्याला नंतर प्लेन करायचं, घासायचं आहे पॉलिश पेपरने. तर मित्रांनो आपला जो जिगडचा साचा आहे ना तो एक बाजूशी बघा कसं दिसते. हा काल सुकत लावला होता, आजचा दुसरा दिवस आहे. याला आपल्याला आता अलगच काढायचं आहे. तर आता इथेच बसलाय तो. हा काढून झालाय. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला बघा यातून काढतो मी. मातीचं कवर आहे ते काढलंय. व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे काय आपल्या इथून सुटायला नको. जर गरज लागली तर बघा पॉलिश पेपर आहे, पॉलिश पेपरने घासून जर खराब आला असेल तर प्लेन करून घ्या. तर हा बघा पॉलिश पेपरने मस्त घासून झाला पूर्ण पांढरा. बघा हा पॉलिश पेपरचा पांढरा कलर. त्याला काय करायचं आहे, आपल्याला परत तेल लावायचं आहे. हा बघा या बाजूला तेल लावायचं आहे सगळीकडं. आणि हे होलं बघा, होलं पण क्लिअर दिसतात. ही आता ही प्रोसिजर एकदम मेन आहे, ही पहिली बघून घ्या कशी आहे ती. आता परत आपल्याला हा जिगेड जो आहे ना तो तेल लावून त्यात ठेवायचा आहे. तेल कशासाठी लावतो तर लावले जो आहे ना चिपकलेला तो त्यात निघून जातं, म्हणून आपल्याला तेल लावायचं आहे. हा बघा हा बसला. आता सेम प्रोसिजर करतो मी परत. आता व्हिडिओ जरा धावडवतो. एक दिवस.
आपल्याला हे आहे एमसील तो लावायचा आहे. एकदम सोपं आहे, काय कठीण नाही. एवढ्या एमसीलमध्ये खरं तर दोन झाले असते, मी एकच बनवून दाखवला. आता आपल्याला हा टाकायचा असा सुकत ठेवायचा. झाला. इथून आपल्याला परत होल नाही 4 नंतर ते हो, हे झालं. ते थोडं मोठा असेल ना, जरा रुंद जास्त, तर आपल्याला शिसा ओतायला बरं पडेल. झाला. हो, असा आपला शिसा तयार होतो. आता सुकल्याच्या नंतर एकदा दाखवतो, कधी सुकेल तो बघूया. आता उन्हात ठेवतोय मी, काल सावली.
तर मित्रांनो, आपला जो साचा आहे ना तो पूर्ण करून झाला आहे. हा बघा, हा काल सुकत लावला होता, त्याला आता काढून घेतो मी. एक मिनिट. हा बघा, हा उघडलाय साचा. हा बघा असा दिसतोय. हा झीक तर आपण अडकवला आहे काल, आणि हा त्याचा दुसरा भाग आहे. आता तुम्हाला झीक काढून दाखवतो. हा बघा, अटकला, निघाला. दोन्ही बाजू दाखवतो. ह्या बघा, हे आहेत दोन्ही बाजू. हे होलं मारली होती आणि ह्या होलामध्ये हे अटकणार आहे, त्याच्यामुळे आपला साचा जो आहे हलणार नाही. इथून आपल्याला शिसा टाकायचा आहे. आणि हे बघा, हे जे होल आहे ना, दाखवतो एकदा परत. हे बघा, हा जो गॅप आहे म्हणजे जिगेडचा हा गॅप हा थोडा ह्या जिगेडपेक्षा थोडा उंच करायचा, कारण प्रत्येकाचा जो डाया असतो ना तो वेगळा असतो, त्याच्यामुळे तो बसेल नाही बसेल याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळं हा इथला थोडासा गॅप वाढवायचा, जसं मी वाढवला आहे बघा. हा बघा, हा दिसतोय वरती थोडंसं फोडलं आहे. ते नंतर पण तुम्ही साचा बनवल्याच्या नंतर पण करू शकता. आणि साचा बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, तुम्हाला हा साचा बनवायला जमेल की नाही. घरी बनवू शकता. अगदी 20 रुपयात केला मी, पण तुम्ही 10 रुपयात बनवू शकता. ही एक 10 रुपयाची एमसील आहे आणि दुसरी बाजून 10, कारण मला 2 दिवस बनवायला लागले.
थोड्या थोड्या वेळाने ड्युटीला जायला लागतं म्हणून, नाहीतर एकच टायमाला जर बनवायचं असतं तर मी हा उन्हात सुकवला असता आणि लगेच बनवून झाला असता. तुम्ही एका वेळी पण बनवू शकता, पण शक्यतो एक बाजू सुकली ना, पूर्ण प्रॉपर सुकली की त्याच्यानंतरच करा, म्हणजे फेल जाणार नाही. नाहीतर मग तो नरम असल्यावर वाकडा तिकडा होतो. बघा तुम्हाला जमते की नाही. आणि जर काय जमत नसेल तर एकदा व्हिडिओ बघा, नाहीतर मला कमेंट करा किंवा डायरेक्ट व्हॉट्सअपवरून मेसेज करा किंवा कॉल केला तरी चालेल. मी जशी होईल तशी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.